शंकरांना पुजारी एकीकडं वाणी फुटली आणि एकीकडं मगरप्पा सारखं व्यक्तिमत्व उभं राहिलं. आणि आज आमच्यासारखे निवेदक जाणीवपूर्वक सांगतो बरं का, उभे राहिले ते शंकरांना पुजारींच्यामुळं. ही जोड जोडी आज अण्णांनी निवृत्ती घेतलेली आहे.
ए सरकी बाजूला ए.
पण रावसाहेब मगरप्पांनी अनेक खेडोपाडीच्या कुस्त्याला चालना दिली, चैतन्य दिला.
महिला कुस्ती दादांच्या हस्ते जोडली जाते.
आणि त्यांचा चिरंजीवी वरती आहे, चिरंजीवी त्यांचा वरती आहे.
बबलू बबलू नरळे आलेला अमोलचा धाकटा भाऊ, गाव त्याचं पालवा, हा पिंपरीला सराव करतो. कर्ण केसरी कांताबा तरंगे, निलेश तरंगे सरांचा पट्टा.
वस्ताद फिरतारा पंच फिरतारा
अमोल आणि बबलू ही राम लक्ष्मणाची जोडी, गरीबाच्या घरात काढलेली पोरं.
तानाजी कोळे पंच म्हणून आत यायचं आहे तानाजी कोळे.
या कुस्तीला पंच म्हणून ऑल इंडिया चॅम्पियन शुभक्त केसरीचे मानकरी नाता गेंड त्या कुस्तीला पंच म्हणून आहे.
पंच फिरतारा
अभय सिंह दादा, बबलू नरळे आणि अमोल नरळे यांना पोटाशी धरलं आणि गरीबागरच्या पोरांना दोन वेळा अन्न द्यायचं मुश्किल होतं आणि सोन्याचा खुराक आणि जन्माची भाकरी दिली तुम्ही आज. असा बबलू नरळे लढतोय, हात वरती कर जरा.
ए पंच फिरतारा ए
सराव करते पिंपरीला, कांतारामाला तरंगेंचा पट्टा येतो आणि त्याचा प्रतिस्पर्धी नाव काय तुझं?
फिरतारा पंच.
मनीष बनगर गरीबाच्या नाही नाही इकडं अलीकडं मनीष बनगरची कुस्ती लागली आहे सूरज धायगोडे बरोबर.
मनीष बनगर. नवा नवा.
आखीव आणि रेखीव तब्येतीचं पोरगा.
वा.